छोट्या पडद्यावरच्या अभिनेत्री श्रुती उल्फत हिला कोब्रासोबत म्हणजे एका नागासोबत तिने व्हिडिओ काढला होता आणि जो व्हायरल झाला होता तो आता त्यांनी चांगलाच महागात पडलाय. दुर्मिळ कोब्रासोबतचा श्रुतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर तिला अटक करण्यात आली. वन विभागानं कारवाई केली आणि 5,000च्या आज जात मुचलक्यावर तिची अखेरीस जामिनावर सुटका झाली. नागार्जुन एक योद्धा या मालिकेमध्ये काम करणाऱ्या श्रुतीनं चित्रीकरणादरम्यान हा नाग हातात घेतला आणि स्वतःचा एक व्हिडिओ शूट केला जो सोशल मीडियावर अपलोड केला गेला. वन्यप्रेमींनी हा व्हिडिओ पाहताच वन विभागाकडे तक्रार केली आणि या तक्रारीनुसार श्रुती आणि तिच्या सहकार्याला ताब्यात सुद्धा घेण्यात आलं. दरम्यान हा नाग सेटवर कसा आला याबाबत वन विभाग कसून तपास करत आहे आणि यामागे शूटिंगसाठी सापांची तस्करी करणारी एखादी टोळी तर नाही ना, असाही अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
हा गुन्हा ॲक्च्युली ऑक्टोबर महिन्यात इंस्टाग्रामवर पोस्ट झाल्यानंतर उघडकीस आला. आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार आम्ही त्यावेळी मग जेवढे इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड झाले होते ते सगळे आम्ही डाउनलोड केले. त्याचे CD बनवून आम्ही फॉरेन्सिक लॅबला सत्यता पडताळण्यासाठी पाठवून दिले. फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आम्हाला 17 जानेवारीला आला की हे यांनी ओरिजिनल साप यूज केला होता म्हणून. त्यानंतर आम्ही त्यांच्या विरोधात FIR दाखल केला. काल त्यांना चौकशीला बोलवून काल त्यांना आम्ही दुपारी 2 वाजता अटक केलं.